प्रभूची स्तुती असो आजच्या सुंदरशा दिवसाबद्दल. आणखीन एक नवीन दिवस आणि आणखीन एक नवीन आशा प्रभूने आपल्याला दिलेली आहे आणि त्याबद्दल सर्व गौरव प्रभूला असो. तर चला मग आजचा आपला संदेश सुरुवात करूया. आणि आजच्या आपल्या संदेशाचं शीर्षक आहे, सैतानाला तुमच्या जीवनात प्रवेश करण्याची संधी देऊ नका. तर याचा अर्थ काय आहे? जर आपलं शीर्षक असं आहे की सैतानाला तुमच्या जीवनात प्रवेश करण्याची संधी देऊ नका, तर याचा अर्थ असा आहे की सैतान आपल्या जीवनामध्ये प्रवेश करण्याची संधी शोधत असतो आणि जर ते आपण त्याला दिले तर निश्चितच तो आपल्या जीवनामध्ये नाश आणणार आहे. कारण की देवाचं वचन सांगतंय की सैतान हा चोराप्रमाणे काम करतो. चोर हा नाश करण्यासाठी, घात करण्यासाठी, चोरी करण्यासाठी येतो. आणि ज्यावेळेस सैतान आपल्या जीवनामध्ये प्रवेश करतो तर त्याचा देखील उद्देश हाच आहे, घात करणे, नाश करणे आणि आपल्याला संपवून टाकणं. आपण आपल्या ध्येयापर्यंत जाऊ नये म्हणून तो त्याच्या परीने आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करतो. आपण प्रभूमध्ये चालू नये, देवामध्ये चालू नये, दैवी जीवन जगू नये म्हणून अडेक अडखळणं तो आणतो आणि आपल्याला अडखळण आणण्याची तो संधी शोधत असतो. आणि हे सगळं आजच्या संदेशामधून आपण शिकणार आहोत. आणि आज आपण मननासाठी जे वचन घेतलं आहे तर ते म्हणजे लूक वर्तमान याचा चौथा अध्याय वचन तेरा मधून. तिथं असं म्हटलं आहे, मग सैतान सर्व परीक्षा संपवून संधी मिळेपर्यंत त्याला सोडून गेला. या वचनातील शेवटचा जो भाग आहे त्याकडे मी तुमचं लक्ष केंद्रित करू इच्छित आहे. तिथं म्हटलंय, संधी मिळेपर्यंत त्याला सोडून गेला. त्याला म्हणजे प्रभू येशूला. आपल्या सर्वांनाच माहित आहे की प्रभू येशूचा बाप्तिस्मा झाल्यानंतर त्यांची परीक्षा झाली आणि मग तिथं म्हटलंय की चाळीस दिवस आणि चाळीस रात्र ती उपासी होते. मग त्यांना भूक लागली. सैतान किंवा याला परीक्षक म्हटलेले तो आला आणि त्याने तीन प्रकारची परीक्षा घेतली किंवा तीन प्रकारचे प्रश्न विचारले, तीन प्रकारचे मोह आणले असं आपण म्हणू शकतो. आणि पहिला जो मोह होता तर तो म्हणजे प्रभू येशूला सैतानाने सांगितलं की तू जर देवाचा पुत्र आहेस तर या धोंड्याच्या भाकरी व्हाव्यात अशी आज्ञा कर. आणि दुसरा होता, तू देवाचा पुत्र आहेस तर खाली उडी टाक. आणि तिसरा होता, तू पाया पडून मला नमन करशील तर मी हे सर्व काही तुला देईन. हे मी थोडक्यात वाचलेलं आहे. जो दुसरा भाग मी तू देवाचा पुत्र आहेस तर खाली उडी टाक हे छोट्या संक्षिप्तपणे वाचलेला आहे. आता हा भाग आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सैतानाने तीन प्रकारचे मोह प्रभू येशूच्या जीवनात आणले आणि या तिन्ही गोष्टीपैकी एक जरी गोष्ट प्रभू येशूने केली असती, सैतानाचं ऐकलं असतं, तर हे सिद्ध झालं असतं की तो देवाचा पुत्र नाहीये, तर तो सैतानाचा ऐकतो आणि तो आपल्या ध्येयापासून दूर राहू शकला असता. कारण की सैतानाची इच्छा तीच होती की प्रभू येशूने आपल्या ध्येयापासून दूर राहावं. परंतु आपण पाहतो इथे की या तिन्ही प्रश्नाचं उत्तर प्रभू येशूने देवाच्या वचनामधूनच दिलेलं आहे. अनुवादाच्या पुस्तकामधून आपण पाहतो की प्रभू येशूने या प्रश्नाची उत्तर दिलेत आणि मग आपण पाहतो की सैतान तिथे हरलेला आहे आणि हा प्रसंग झालेला आहे. या त्या प्रसंगाबद्दल मी जास्त आज बोलणार नाही, परंतु हा प्रसंग घडल्यानंतर काय घडलं त्याविषयी आपण पाहणार आहोत. आणि बायबल आपल्याला सांगतं की लूक चार तेरा मध्ये जे आत्ताच मी वाचलं तर तिथे असं म्हटलेलं आहे, मग सैतान सर्व परीक्षा संपवून, म्हणजे हे तीन प्रश्न संपलेत, येशूने त्याला उत्तरं दिलेत, तो विजयी झाला, तो म्हणजे येशू विजयी झाला. आणि तिथं म्हटलंय मग सैतान सर्व परीक्षा संपवून संधी मिळेपर्यंत त्याला सोडून गेला. सैतानाने येशूला परीक्षेत पाडण्याचा शंभर टक्के प्रयत्न केला, परंतु शेवटी तो हरला. परंतु बायबल सांगतंय त्याने त्यावेळेला जरी हार मानली असेल तर ती हार कायमस्वरूपीची नव्हती, कारण की तिथं म्हटलंय संधी मिळेपर्यंत त्याला सोडून गेला. त्यावेळेस तो त्याला सोडून गेला, परंतु तो आणखीन संधीची वाट पाहत होता. माझा प्रश्न असा आहे की काय येशूला मोहात पाडण्याची संधी सैतानाला परत मिळाली का? लक्षात घ्या, बऱ्याच लोकांना असं वाटतं की प्रभू येशूची परीक्षा सैतानाने पाहिली, ते तीन प्रश्न विचारले आणि तेवढीच, नंतर सैतान प्रभू येशूच्या जीवनामध्ये कधी आलाच नाही. नाहीये. जर आपण संपूर्ण पवित्र शास्त्राचा व्यवस्थित अभ्यास केला आपल्या लक्षात येते की ही परीक्षा धरून अशा प्रकारे पाच वेळा सैतानाने प्रभू येशूला आपल्या ध्येयापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. आणि प्रभू येशूचं ध्येय काय होतं? या जगामध्ये येऊन सर्व मानवजातीच्या पापासाठी वधस्तंभावरती मरण स्वीकारणं हे त्यांचं ध्येय होतं. वधस्तंभावरती मरण्यासाठी प्रभू या जगामध्ये आले होते आणि सैतानाला ते नको होतं, म्हणून सैतान होईल त्या पद्धतीने प्रभू येशूला वधस्तंभावरती जाण्यापासून थांबवत होता. आणि असं म्हटलं जाऊ शकते, devil was trying to keep Jesus away from cross and he was trying to give him crown before going on the cross. येशू ख्रिस्त वधस्तंभावरती जाण्याच्या अगोदरच तो त्याला क्राऊन म्हणजे मुकुट देऊ इच्छित होता, परंतु प्रभू येशूने ते साप नाकारलाय. आणि आपण पाहतो की पुढे कोणते असे प्रसंग आलेत की त्या प्रसंगी प्रभू येशूची परीक्षा सैताने पाहिली किंवा त्याला फसवण्याची संधी शोधली. तर असाच एक प्रसंग झाला आणि आपण पाहतो की तिथे पाच हजार लोकांना प्रभूने भोजन दिलं आणि त्यानंतर लोक तृप्त झाले. आणि मग सहावा अध्याय योहानाचा पंधरा वचनामध्ये म्हटलंय, मग ते येऊन म्हणजे लोक आपणास राजा करण्याकरता बळजबरीने धरण्याच्या बेतात आहे हे ओळखून येशू पुन्हा डोंगरावर एकटाच निघून गेला. बघा, पब्लिक खुश झाली होती, पब्लिकना फुकट काहीतरी खायला मिळालं होतं आणि आता पब्लिकला वाटत होतं की प्रभू येशू आमचा राजा व्हावा. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, प्रभू म्हटला नाही अरे वा किती छान गोष्ट आहे की तुम्ही मला राजा करू इच्छित आहात आणि मी तुमचा राजा होण्यासाठी तयार नाहीये. प्रभूचा या पृथ्वीवरती येण्याचा उद्देश हा राजा बनणं नव्हता, कारण की प्रभूचं राज्य हे पृथ्वीवरील नव्हतं. आणि प्रकटीकरणाचं पुस्तक आपल्याला सांगतं की तो राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू आहे. आणि म्हणून आपण पाहतो की प्रभू येशू तिथून निघून गेला. सैतान त्या लोकांचा वापर करून प्रभूला या पृथ्वीवरील राजा बनवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु ती संधी प्रभू येशूने सैतानाला घेऊ दिली नाहीये. हा दुसरा प्रयत्न सैतानाने केला असं आपण पाहतो. आणि तिसरा प्रयत्न त्याने केला तो म्हणजेच पेत्राच्या द्वारे. ज्यावेळेस प्रभू येशूने सांगितलं होतं पेत्राने आपल्या सगळ्या शिष्यांना की काय होणार आहे ज्यावेळेस ते यरुशलेमेत जातील, प्रभू त्यांना म्हणाले की मी ज्यावेळेस यरुशलेमला जाईल तिथं वडील लोक, मुख्य याजक, शास्त्री यांच्याकडून पुष्कळ दुःखे सोसावे व जीवे मारले जावे व तिसऱ्या दिवशी उठवले जावे याचे अगत्य आहे. जेव्हा हे सगळं पेत्राने ऐकलं तेव्हा पेत्र प्रभू येशूजवळ जाऊन त्याचा निषेध करून म्हणाला, प्रभूजी आपणावर दया असो, असे आपल्याला होणारच नाही. बघा, आपण पाहतो की पेत्र हा प्रभू येशूच्या अगदी जवळचा शिष्य होता आणि म्हणून हे साहजिकच आहे की तो भावनिक झाला असणार आणि भावनेच्या भरामध्ये म्हणाला की प्रभू नाहीये, मी असं होऊ देणार नाही, कोणीच तुम्हाला हात लावणार नाही, तुम्हाला वधस्तंभावरती खेळलं जाणार नाही. हे सगळं त्याच्या मनात आलं असेल आणि त्याने निषेध केला आणि तो म्हणाला की असं होऊ देणार नाहीये. परंतु प्रभू येशू वधस्तंभावरती जाण्याकरताच या जगामध्ये आले हे काही त्याच्या लक्षात आलं नाही. आणि मग प्रभूने ते ओळखलं की सैतान त्या पेत्राचा वापर करून पुन्हा एकदा संधी घेत होता आणि प्रभूला वधस्तंभावरती जाण्यापासून थांबवत होता. आणि मग प्रभूने काय केलं माहिती का? प्रभूने उत्तर दिलं, परंतु प्रभू वळून पेत्राला म्हणाला, अरे सैताना, माझ्या पुढून निघून जा, तुम्हाला अडखळण आहेस, कारण देवाच्या गोष्टीकडे तुझे लक्ष नाही, माणसाच्या गोष्टीकडे आहे. प्रभू येशूने वधस्तंभाचा त्याग करावा म्हणून सैतान त्या पेत्राचा वापर करून पुन्हा एकदा प्रभू येशूला तिथं थांबवण्याचा प्रयत्न करत होता. परंतु प्रभू येशू या वेळेला, या तिसऱ्या वेळेला देखील विजयी झालेले आहे. आणि ती चौथी वेळ कोणती आहे? ज्या वेळेला प्रत्यक्ष प्रभू येशूला वधस्तंभावरती खेळण्यात आलं तर त्यावेळेस तिथून येणारे जाणारे जे लोक आहेत ना ते देखील प्रभूकडे वधस्तंभाकडे पाहून प्रभू येशूची थट्टा करत होते आणि ते म्हणू लागले, ते आपली डोकी डोलवत, इथं म्हटलंय, ते आपली डोकी डोलवत त्यांची अशी निंदा करत होते की अरे मंदिर मोडून तीन दिवसात बांधणाऱ्या, तू देवाचा पुत्र असलास तर स्वतःचा बचाव कर आणि वधस्तंभावरून खाली उतर. उतरू शकले असते का प्रभू येशू? Yes, definitely. प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावरून खाली उतरू शकले असते. ज्या प्रभूने आंधळ्यांना डोळे दिलेत, बहिरे ऐकू लागलेत, मुके बोलू लागलेत, लंगडे चालू लागलेत, त्यांच्या शब्दाने मेले लोक देखील मरणातून उठले, तर ते प्रभू येशू वधस्तंभावरून खाली येऊ शकले असते. परंतु इथं आपण पाहतो की पुन्हा एकदा सैतान त्या लोकांचा वापर करत होता आणि ते लोक प्रभू येशूला चिडवत होते आणि म्हणत होते, तू जर देवाचा पुत्र असेल तर खाली ये. प्रभूने ओळखलं की सैतान पुन्हा एकदा संधी घेत आहे मला त्या वधस्तंभावरून खाली आणण्याची, परंतु प्रभूने अजिबातच तसं केलेलं नाहीये. आणि एवढंच नाहीये तर आपण पाहतो की पाचवी संधी, जी शेवटची संधी आहे, तिथं पाहतो लूक तेवीस आणि एकोणचाळीस मध्ये प्रभू येशूला वधस्तंभावरती खेळत असताना त्यांच्या उजवीकडे आणि डावीकडे एका एका अपराध्याला खेळलं होतं आणि त्या दोन अपराध्यापैकी एक अपराधी असा म्हणाला, तू ख्रिस्त आहेस ना, तर स्वतःला व आम्हालाही वाचव. मग हा चोर होता, तो चोराचीच भाषा करणार आहे. इथं देखील तो फायदा पाहत आहे आणि तो म्हणतो की तू जर ख्रिस्त असेल तर तू पण स्वतःला वाचव आणि आम्हाला पण वाचव.
चोराचा वापर करून पुन्हा एकदा सैतान प्रभू येशूला वधस्तंभावर मरण्यापासून थांबवत होता, आणखीन एक संधी घेऊ पाहत होता. परंतु जसं मी सुरुवातीला वाचलं आपण तिथं म्हटलेलं आहे की तो सैतान निघून गेला, संधी पुन्हा संधी मिळेपर्यंत. आणि या सगळ्या संध्या त्याने शोधल्या, परंतु आपल्या प्रभूने त्या प्रत्येक संधीवरती विजय मिळवलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी असं लिहिलं आहे, सैतानाने प्रभू येशूला मोहात पाडण्याची संधी शोधली, मात्र प्रभू येशूने त्याला विजयी होऊ दिले नाहीये. यामधून देवाच्या प्रिय लोकांनो, तुम्हाला आणि मला देखील काहीतरी शिकायचं आहे. बऱ्याच वेळा सैतान आपल्याला एका विशिष्ट पापामध्ये, विशिष्ट मोहामध्ये पाडण्याचा प्रयत्न करतो आणि आपण त्यावरती विजय होतो. परंतु कधी कधी आपण या भ्रमामध्ये राहतो की हा आता मी सैतानावरती विजयी झालोय, आता मी ते आज ते विशिष्ट पाप केलं नाही, बस मग आता मी बिनधास्त राहील. परंतु बिनधास्त राहून चालणार नाहीये. आज आपण विजयी झालो म्हणजे दर दिवशी विजय होईल असं नाहीये. प्रत्येक दिवशी लढावं लागतं. एक विजय झाला म्हणजे बाकीचे विजय आपल्याला आपोआप मिळतात असं मुळीच नाहीये. प्रत्येक दिवस हा लढण्याचा दिवस आहे. आणि खास करून आपण ज्यावेळेस आध्यात्मिक जीवन जगतो तर आध्यात्मिक जीवन जगत असताना या जगाबरोबर, जगातील चुकीच्या विचारसरणीबरोबर, जगाच्या चुकीच्या विचारसरणीबरोबर म्हणजेच पापी विचारसरणीबरोबर आपल्याला दररोज युद्ध करावं लागतं. त्यामुळे कालचा विजय हा आज काही उपयोगाचा नाही, त्याचा एक अनुभव आपल्या पाठीशी राहतो. परंतु आज देखील आपल्याला त्या पापी विचारांसोबत लढलं पाहिजे आणि आज देखील विजयी झालं पाहिजे. आणि म्हणून देवाचे एक सेवक असं म्हणतात या गोष्टीविषयी की एकदा विजय मिळाला म्हणजे आणखीन मोह परीक्षेचे प्रसंग येणारच नाहीत अशी काही खात्री देता येत नाहीये. प्रभू येशूच्या बाबतीत आपण पाहतो की सैतानाने येशूची परीक्षा पाहिली, प्रभू येशूने त्या सैतानावरती विजय मिळवला, पण ते प्रकरण तिथंच थांबलं नाही. सैतानाने पुन्हा पुन्हा संधी शोधली. ती मग लोकांच्या मार्फत असेल, आपला प्रिय शिष्य पेत्र यांच्या मार्फत असेल, किंवा वधस्तंभावरती प्रभू येशूच्या बाजूला जो चोर खिळलेला होता त्याच्या मार्फत असेल, या सगळ्या लोकांच्या मार्फत पुन्हा आणि पुन्हा सैतानाने प्रभूला वधस्तंभावर जाण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न केला. तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये देखील देवाच्या प्रियानो, ज्यावेळेस आपण दिन प्रतिदिन पवित्रतेचं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो, देवाने लावून दिलेल्या वचनानुसार, देवाने लावून दिलेल्या आज्ञेनुसार चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो, सैतानाला ते मुळीच आवडत नाही. आणि म्हणून तो आपल्या जीवनामध्ये वारंवार संधी शोधतो की या व्यक्तीला, देवाच्या लेकराला मी कशा प्रकारे पुन्हा एकदा त्या पापाच्या घाणीमध्ये घेऊन जाईल. पण जेव्हा जेव्हा प्रसंग येतील तेव्हा लक्षात ठेवा, प्रभू येशू विजयी झालेत. आणि एकदाच नव्हे तर प्रत्येक वेळी, आपल्याला एकाच वेळी विजय व्हायचं नाही तर प्रत्येक वेळी विजय व्हायचा आहे. सैतान तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये प्रवेश करण्याची संधी दररोज शोधेल, आपल्याला दररोज त्याच्यावरती विजय व्हायचा आहे. त्याने वारंवार संधी शोधली, तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये देखील तो वारंवार संधी शोधला, तसंच आपण देखील त्याच्यावरती वारंवार विजय होणं हे आवश्यक आहे. कारण की पवित्र सांगते की शत्रू सैतान हा गरजणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावे म्हणून शोधत फिरत बसतो. तो हिंडतो इकडे तिकडे. जशा प्रकारे एखादा सिंह दबा धरून बसतो तसा शत्रू सैतान दबा धरून बसतो आणि त्याला संधी मिळाली की तो आपल्याला त्या पापाच्या घाणीमध्ये, त्या पापाच्या खाईमध्ये ढकलतो. म्हणून सावध राहूया आणि प्रत्येक जी संधी तो आपल्या जीवनामध्ये घेऊ इच्छित आहे ती नाकारूया. Bless you. Thank you.